नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला तर माहितीच असेल ना की ज्या गृहिणी असतात त्यांना असं आपल्या कुकरमध्ये लिंबू टाकायला खरंच आवडतं. म्हणजे आवडतं असं नाही, ती तर गरज आहे, कारण का लिंबू नाही टाकलं तर कुकर तो काळा होत जातो. त्यासाठी काय केलेलं आहे बघा, लिंबू आता तर स्वस्त भेटतात, आता थंडीचा सीझन आहे त्याच्यामुळे आता थोडेसे स्वस्त असतात, पण तेच लिंबू नंतर गरमीचा सीझन आला की खूप महाग होऊन जातात. त्यासाठी म्हणून म्हटलं आता काय करावं, तर आत्तापासून जर आपल्याला गरमीच्या सीझनमध्ये लिंबू ठेवून द्यायचे असेल, स्टोअर करायचे असेल तर कसे करावे त्यासाठी तुम्हाला सांगते आहे. पहिले तर बघा भरपूर असे लिंबू आणलेले आहेत मी. आत्ता नाही तर म्हणताना जवळपास 10ला 5 ते 6 लिंबू भेटतात, पण तेच गरमीच्या सीझनमध्ये 10ला 1 किंवा 20ला 3 असे लिंबू भेटतात ना. त्यामुळे अशा पद्धतीने जर आत्ता तुम्ही स्टोअर करून ठेवलात ना तर त्याच्यासाठी आपल्याला गरमीमध्ये कुकरमध्ये टाकण्यासाठी लिंबू ना कधीच आपल्याला कमी पडणार नाही. आपल्या गरमीचा सीझन आरामात आपल्याला हे लिंबू पुरवून जाईल. त्यासाठी काय करायचे आहेत, पहिले तर लिंबू सगळे आणलेले आहेत, त्यातले जे असे पातळ सालीचे चांगले जे लिंबू असतात ना व्यवस्थित, ते तर आपण 15 दिवस वगैरे टिकवण्यासाठी काय करायचं आहे, आपण एक पेपराचा तुकडा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने रोल करायचा आणि त्यानंतर हे सगळे रोल केलेले जे पेपराचे असतात ना लिंबू पेपरामध्ये, हे आपण एखाद्या पिशवीमध्ये किंवा एअरटाईट डब्यामध्ये जर आपण अशा पद्धतीने पॅक करून ठेवायचे आणि जसं लागेल तसं एखादा लिंबू आपण व्यवस्थित हे करायचा, काढून घ्यायचा आणि त्याच्यानंतर तो आपण कट करून वगैरे वापरू शकतो. अशा पद्धतीने जर तुम्ही पेपरामध्ये पॅक करून ठेवलात ना, जवळपास 15 ते 20 दिवस लिंबू आरामात टिकतात. लिंबाला कुठेही पाणी वगैरे लावायचं नाही, छान सुके लिंबू पाहिजे. आणि त्याच्यानंतर हे जर झालं आता आपल्याला 15 एक दिवसासाठी स्टोअर करण्यासाठी, आणि गरमीच्या सीझनमध्ये जर आपल्याला कुकरमध्ये लिंबू टाकण्यासाठी स्टोअर करायचं असेल ना तर काय करायचं आहे, तेच लिंबू आपण अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. एका म्हणजे लिंबाचे जवळपास 8 भाग होतात, अशा पद्धतीने कट करून घेऊ शकतो आपण. एक एक भाग आपण दरवेळी कुकर लावताना त्याच्यामध्ये टाकतो, जेणेकरून कुकर आपला आतून काळा वगैरे पडू नये. जर लिंबाचा तुकडा वगैरे अजिबात टाकला नाही तर तो कुकर लगेच काळा, एका म्हणजे एकदा वापरामध्येच काळा होऊन जातो आणि तसं तर आपल्याला शक्य नसतं, आपण टाकतोच ना. त्यासाठी अशा पद्धतीने पहिले लिंबू आपण कट करून घ्यायची आणि त्यानंतर ती एका डब्यामध्ये भरून आपण फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवायची. मी इथे जवळपास बघा 50 रुपयाचीच फक्त लिंबं आणलेली आहेत आणि आता ही मला पूर्ण आपल्या गरमीच्या सीझनपर्यंत आपल्याला स्टोअर करायची आहे. त्याच्यामुळे बघा अशा पद्धतीने कट करून घ्यायची, एका मस्त अशा मोठ्या डब्यात भरून ठेवायची आहे. रोज एक आपण कुकरमध्ये टाकला तरी आपल्याला व्यवस्थित गरमीचा सीझन आरामात पुरेल एवढे लिंब होतात तयार. आणि बघा एक डब्यात ठेवलेले आहे आणि बाकीचे 15 दिवसासाठी आपण पिशवीत असं कागदात रॅप करून मस्त असं ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही स्टोअर केलात ना तर तुम्हाला कधीच मे महिन्यात आपल्याला एवढे महागाचे लिंब आणायची गरज पडणार नाही. आणि तुम्ही अशाच पद्धतीने ह्याचा ज्यूस वगैरे काढून तोही स्टोअर करून ठेवू शकता आणि नंतर त्याच्या सालीही आपण फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, जेणेकरून सालीही आपल्याला कुकरमध्ये मस्त असं आपण यूज करू शकतो. कशी वाटली आजची ही टीप? I hope तुम्हाला आवडली असेल. आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला माझ्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा अशाच नवनवीन रेसिपी टिप्स घेऊन तुम्हाला पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.